श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधून नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. नामस्मरणामध्ये नित्यनवा आनंद, प्रेम, उत्साह टिकून राहण्यासाठी. भाग क्रमांक 71. आधण तर ठेवून दे. भटजी बापू ज्या बागेत राहत तेथून निजाम सरकारचा मोठा तुरुंग फार लांब नव्हता. निजामाचा वाढदिवस आला आणि रात्री 12 वाजता काही कैद्यांना माफी मिळाली आणि त्यांना सोडले. त्यापैकी 7-8 कैदी घरदार नसल्यामुळे सरळ भटजी बापूंच्या घरी आले. त्यांनी खरे ते सांगितले व म्हणाले, महाराज, आम्हाला भूक लागली आहे, जेवायला घाला. भटजी बापूंनी त्यांना स्नान करून येण्यास सांगितले. घरात येऊन सुनेला भात पिठले तयार करण्यास त्यांनी सुचवले. सून म्हणाली, काय करू, तांदूळ नाहीत आणि बेसन नाही. त्यावर भटजी बापू बोलले की आधण तर ठेवून दे, पांडुरंगाला आपली लाज, तो काय करील ते खरे. हे बोलणे संपते न संपते तोच एक टांगा आला. त्यात एका मुसलमान धर्मगुरूने 25 माणसांना पुरेल इतका शिधा आणला होता. तो म्हणाला, महाराज, माझी बायको 12 वाजता बाळंत झाली व तिला मुलगा झाला. तिने नवस केला होता की या खेपेस मुलगा झाला तर आपल्याकडे हा शिधा देईन, तो मी आणला आहे. भटजी बापूंना काय वाटले असेल याची कल्पना भक्तांनाच येईल. थोड्या वेळाने स्वयंपाक तयार झाला व ते कैदी पोटभर जेवले. भटजी बापूंनी त्यांना तेथेच निजण्यास सांगितले. सकाळी ते जायला निघाले तेव्हा प्रत्येकाला 10-10 रुपये दिले आणि त्यांच्याकडून पुन्हा चोरी करणार नाही अशी शपथ घेवली. प्रत्येकाने काही धंदा करून पोट भरले. त्यांच्यापैकी एकाने टांगा ठेवला. तो मुसलमान होता. त्याने ही हकीकत सांगितली. तो म्हणाला, महाराज का हम बहुत खाए हैं, महाराज ने हमको जिंदगी बहाल की, हमको शरीफ बनाया. पुढे आहे रामदर्शन केव्हा होते. श्री ब्रह्मचैतन्यांच्या शिष्यापैकी एक जण त्यांना म्हणाला, महाराज, मला रामदर्शन केव्हा होईल? श्री महाराज म्हणाले, त्याला किती वेळ लागतो? राम भेटत नाही म्हणून तुझा प्राण कासावीस होऊ लागला की राम धावत येईल, पण प्राण कासावीस होण्यासाठी श्वासासारखे अखंड नाम घे. पुढे आहे संशोधन समाधान देत नाही.
धुळ्याचे श्री शंकरराव देव श्री समर्थ वाङ्मयाचे मातब्बर संशोधक होऊन गेले. 18व्या शतकामध्ये तंजावरकडे कोणी एक मौनी रामदासी होऊन गेले असे त्यांना कळले. त्या मौनी रामदासी बुवांच्या समाधीचा शोध घेण्यासाठी त्यांना दक्षिणेत जायचे होते. उतरण्याची सोय व्हावी म्हणून त्यांनी महर्षी रमणांच्या नावे एक पत्र घेतले. ठरल्याप्रमाणे ते रमणाश्रमामध्ये दाखल झाले. आपल्या येण्याचा उद्देश त्यांनी रमणांच्या कानावर घातला. तेव्हा श्री रमण म्हणाले, आपण म्हणता तसा कोणी मौनी रामदासी इकडे होऊन गेला नाही. येथे दोनच मौनी माहीत आहेत. एक तुमच्यासमोर बसला आहे तो आणि दुसरा अरुणाचलावर होता. त्याने काही वर्षापूर्वी समाधी घेतली, पण तो रामदासी नव्हता. श्री रमणांचे बोलणे ऐकून शंकरराव म्हणाले, मी इतक्या लांब आलोच आहे म्हणून माझ्यापाशी असणाऱ्या पत्त्यावर जाऊन चौकशी करून येतो. त्यावर श्री रमणांनी होकारार्थी मान डोलवली व विचारले की श्री समर्थ रामदास स्वामींचा एखादा संस्कृत ग्रंथ आहे का? शंकररावांच्या खिशामध्ये मनाच्या श्लोकाचे एक संस्कृत रूपांतर होते. ते त्यांनी श्री रमणांना दिले. शंकरराव तंजावरकडे काही ठिकाणी फिरले, परंतु त्यांना मौनी रामदासी बुवांचा ठाव ठिकाणा लागला नाही. ते 4 दिवसांनी रमणाश्रमात परत आले. श्री रमणांनी त्यांना एक दिवस ठेवून घेतले. दुसऱ्या दिवशी शंकरराव परत जाण्यास निघाले. तेव्हा श्री रमण मोठ्या आर्जवाने त्यांना म्हणाले, तुम्ही आत्तापर्यंत संशोधनाचे फार मोठे कार्य केले, आता ते पुरे. तुम्ही दिलेले मनावरील पुस्तक अध्यात्मरत्न आहे. त्यामधील पुढील श्लोकाचे चिंतन मनन करा, त्यात तुमचे कल्याण आहे. देहबुद्धी हे ज्ञानबोधे त्वजावी, विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. शंकरराव परत आले व काही दिवस संशोधन कार्य करीत राहिले. तेवढ्यात त्यांचा मोठा मुलगा वारला. त्यामुळे त्यांच्या मनाला आणि संशोधन कार्याला मोठाच धक्का बसला. शंकररावांची वृत्ती बावचळली, अनुसंधान हातचे निसटले, पण त्यातून ते सावरले. पुढे काही वर्ष ते जगले, पण श्री रमणांच्या सांगण्याप्रमाणे ते वागले असते तर त्यांच्या मनाची अवस्था खरोखरच काही निराळी झाली असती. पुढे आहे हंडी स्वच्छ करा.
चित्रकूटच्या परिसरामध्ये काही वर्षापूर्वी एक हंडी बाबा नावाचे रामदासी लोकांना भेटत. त्यांची बालवृत्ती होती. जो कोणी त्यांना भेटे त्याला ते म्हणत, मेरे मालिक हंडी साफ करो, फिर उजाला ही उजाला है. हंडी म्हणजे मोठ्या पेल्याच्या आकाराचा एक स्वच्छ काचेचा टांगायचा दिवा. हंडी बाबा सतत 13 अक्षरी राममंत्राचा जप करीत. हे काय करता म्हणून विचारले तर म्हणायचे, अरे हंडी साफ करता हूँ. रोज साफ करावी लागते का असा प्रश्न केला तर किंचित हसायचे व म्हणायचे, ये हृदय की हंडी बड़ी नाजुक है, उस पर दुनिया वालों की छाया झट पड़ती है, मगर राम नाम उस हंडी को एकदम निर्मल करता है. राम नाम के जोर पर मैं तो राम के लगन में चलता हूँ, मुझे डर काहे का. पुढे आहे सफल जीवन कोणते. तपस्वी हय हया नावाचा एक मोठा साधू होऊन गेला. त्याचा भाऊ त्याला म्हणाला, माझ्या 3 इच्छा होत्या. आयुष्याचे अखेरचे दिवस पवित्र ठिकाणी जावेत ही एक इच्छा. सध्या मी मक्केमध्ये राहतो म्हणून ती पूर्ण झाली. माझ्या उपासनेची सर्व सोय करणारा नोकर मला मिळावा ही दुसरी इच्छा. सध्या मला तसा एक नोकर मिळाल्यामुळे ती पूर्ण झाली. मरायच्या आधी मला ईश्वराचे दर्शन व्हावे ही तिसरी इच्छा आहे. ती पूर्ण होण्यास आपण कृपा करावी. त्यावर हय हयाने उत्तर दिले की पवित्र जागी राहण्यापेक्षा आपण स्वतःला आत बाहेर पवित्र करण्याकडे लक्ष द्यावे. जेथे पवित्र साधू राहतात ते स्थान पवित्र असते. आपल्याला चांगला नोकर मिळण्यापेक्षा आपण ईश्वराचा उत्तम नोकर होणे हे उपासनेचे लक्षण आहे. आपले दास्य पाहून ईश्वराचे अंतःकरण प्रेमाने भरून यायला पाहिजे आणि याच्यातच ईश्वराच्या दर्शनाचे मर्म साठवले आहे. मरेपर्यंत त्याच्या दर्शनाची वाट कशाला पाहावी? त्याच्याशी खोल नाते जोडून त्याला हाक मारली की तो येतो. पुढे आहे मी राजहंस आहे. श्री रामकृष्ण म्हणाले, जेव्हा मी अतिशय आजारी होतो तेव्हा मला गंगाप्रसाद सेन यांच्याकडे नेले होते. गंगाप्रसाद म्हणाले, यांना स्वर्ण पर्पटी द्यावयास पाहिजे, पण पाणी पिता उपयोगी नाही, डाळिंबाचा रस चालेल. सर्वांना वाटले की मी पाणी न पिता राहणार कसा? तेव्हा मी निक्षून सांगितले की मी पाणी पिणार नाही, मी परमहंस आहे, गावठी हंस नाही. मी राजहंस नुसत्या दुधावर राहीन. संतांनी जीभ जिंकलेली असते म्हणून त्याला परमार्थ साधतो.
पुढे आहे पेढ्यावर श्रीराम. श्री ब्रह्मानंद हे श्री ब्रह्मचैतन्यांचे कल्याण शिष्य होते. त्यांनी आपली जीभ श्री रामनामाला विकली होती. ते श्री क्षेत्र व्यंकटापूर येथे असत. व्यंकटापुरास दरवर्षी दसरा नवरात्राचा मोठा उत्सव असतो. उत्सवासाठी प्रसाद म्हणून श्री ब्रह्मानंद पेढे देत. सन 1916 सालचा नवरात्र उत्सव जवळ आला म्हणून श्री ब्रह्मानंदांनी आसपासच्या खेड्यातून बराच खवा विकत आणला. तो चांगला भाजला व त्यात पिठी साखर घोळून एका मोठ्या परातीत ठेवला. रात्रीची 9-10 वाजण्याची वेळ होती. श्री ब्रह्मानंद आणि त्यांच्या अंतरंगातील 4-5 माणसे परातीभोवती बसून पेढे वळू लागली. खव्याचा लहान गोळा करायचा व तो दोन्ही हातांनी दाबून पेढा तयार करायचा असे सुरू झाले. श्री ब्रह्मानंद सर्वांना आपल्या गुरूंच्या गोष्टी सांगत होते. पेढे वळणाऱ्या मंडळींपैकी श्री भीमराव, श्री ब्रह्मानंदांचे पुतणे, यांच्या लक्षात असे आले की श्री ब्रह्मानंद जो पेढा तयार करीत त्याच्यावर श्रीराम अशी अक्षरे येत, म्हणून ते सारखे श्री ब्रह्मानंदांच्या पेढ्याकडेच बघू लागले. श्री ब्रह्मानंदांच्या ते लक्षात आल्यावर ते असे उद्गारले की अरे भीमू, काय पाहतोस? श्री महाराजांनी मला आत बाहेर नामाने भरून टाकले आहे. माझ्या श्वासातून तर नाम येतेच, पण माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून नाम उमटते. अरे आणखी काय सांगू? पुढे आहे जग आश्चर्याने भरलेले आहे. मुंबईत दामोदर दास नावाचा एक कापडाचा मोठा व्यापारी होता. त्याचा मुलगा कृष्णदास जलाराम यांचा शिष्य असून मोठा भक्त होता. तो श्री ब्रह्मचैतन्यांना भेटत असे. त्यांची संमती घेऊन जपाचे अनुष्ठान करण्यासाठी कृष्णदास एकदा हम्पीला जाऊन एका मंदिरामध्ये राहिला. त्याच मंदिरात एक 30-35 वर्षाचा प्रसन्न संन्यासी मौन ठेवून जप ध्यान करी. रोज संध्याकाळी 5 वाजता कृष्णदास व तो संन्यासी दोघेजण मंदिराच्या ओट्यावर जप करीत बसत. वेळ संध्याकाळची असल्यामुळे रोज सुंदर सूर्यास्त पाहायला मिळे. त्याचप्रमाणे हिरव्या पोपटांचे, पांढऱ्या बगळ्यांचे, कबुतरांचे व कावळ्यांचे थवेच्या थवे आकाशातून जाताना दिसत. तसेच गायींचे व मेंढ्यांचे कळप घरी परत जाताना दिसत. त्या प्रत्येक गोष्टीकडे पाहून त्या संन्याशाच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊन आहा हा आहा हा असे उद्गार तो सहज काढी. सूर्यास्त पाहून तर तो बेहोश होई. ही दृश्ये पाहून तुम्हाला काय होते असे कृष्णदासने त्याला विचारले तेव्हा नुसते ओम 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 असे तो म्हणाला.
3 महिन्यानंतर कृष्णदास परत आला व श्री ब्रह्मचैतन्यांना त्याने हे सारे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, तो संन्यासी मोठा अधिकारी असला पाहिजे. नामाचे अनुसंधान स्थिर झाले की आपल्याभोवती घडणाऱ्या प्रत्येक घटनेमध्ये नामाचे सामर्थ्य दिसू लागते. ते सामर्थ्य पाहून आश्चर्याला सीमा राहत नाही. तो 3 वेळा ओम म्हणाला, याचा अर्थ असा आहे, नामाचे सामर्थ्य ज्ञानमय असल्याने सूर्यामध्ये ते सामर्थ्य फार दिसते. पुढे आहे, वा कैसा प्रपंच बनाया. श्री रामकृष्ण असताना दक्षिणेश्वर एक साधू आला होता. त्याच्या तोंडावर हास्याची चमक असे. तो तेजस्वी दिसे. तो नेहमी हसत बसायचा. त्याची उपासना म्हणजे सकाळ संध्याकाळ खोलीतून बाहेर यायचे आणि झाडे, त्यांची पाने, फुले, आकाश, गंगा यांच्याकडे पाहत पाहत आनंदात मग्न व्हायचे व दोन्ही हात वर करून नाचायचे. कधीकधी त्या आनंदाच्या भारात तो गडबडा लोळायचा. तो सारखा म्हणायचा, वा रे वा, कैसा प्रपंच बनाया है. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.